सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळं शुक्रवारी मुस्लिम समाज राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नगर अशा तीन जिल्ह्यात ठिकठिकाणी याचे पडसाद उमटल्याचं दिसून आलं. मुस्लिम समुदायानं हातात काळे झेंडे आणि पोस्टर घेऊन रामगिरी महाराजांचा निषेध केला. त्यांनी रामगिरी महाराजांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन देखील केलं. तसंच नगरमध्ये महामार्ग अडवून ठिय्या आंदोलनही सुरू करण्यात आलं. यानंतर आता रामगिरी महाराजांवर तीन ठिकाणी गुन्हेही दाखल करण्यात आलेत. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुद्धा करण्यात आले. हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरल्यानं दंगल नियंत्रण पथकाला देखील पाचारण करण्यात आलं. या सगळ्या प्रकरणानंतर पोलिसांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. यावरून आता राजकीय वातावरणही तापल्याचं दिसून येतंय. इतकंच नाही तर या वादग्रस्त विधानानंतरही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांची भेट घेतली आहे. दोघंही एकाच मंचावर उपस्थित राहिल्यानं या भेटीचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. पण रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचे पडसाद नक्की कसे उमटले, यावर राजकीय नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, रामगिरी महाराज नक्की कोण आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावात अखंड सप्ताहाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महंत रामगिरी महाराजांच्या प्रवचनाचं आयोजनही करण्यात आलं. अशात पंधरा ऑगस्टला रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं. त्यांनी आपल्या प्रवचनात मोहम्मद पैगंबरांच्या वैयक्तिक आयुष्यावर टिप्पणी केली. तसंच त्यांनी बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारावरून भारतातल्या हिंदू समाजाला मजबूत राहण्याचं आवाहनही केलं. पण रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर अवघ्या काही तासांतच त्यांच्या प्रवचनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यानंतर ठिकठिकाणी याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर शहरात गुरुवारी पंधरा ऑगस्टला रात्री तणाव निर्माण झाला. मुस्लिम समाजाचा मोठा जमाव अचानक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जमला आणि त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. रात्री आठ पासून जमाव चौकात ठाण मांडून बसला होता. काही ठिकाणी टायर जाळल्याच्या घटनाही घडल्या आहेत. यावेळी जमलेल्या जमावानं रामगिरी महाराजांवर कारवाई करण्याची मागणी केली. तेव्हा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जमावाची समजूत काढत कायदेशीर कारवाईचं आश्वासन दिलं. तरीही जमाव माघार घ्यायला तयार नव्हता. रात्री जवळपास दोन वाजेपर्यंत हे आंदोलन सुरू होतं. गुरुवारी मध्यरात्री नाशिकच्या येवला आणि मनमाड शहरात देखील याचे पडसाद उमटले. मुस्लिम बांधवांनी येवला आणि मनमाड इथल्या पोलीस ठाण्यात ठिय्या मांडत महंत रामगिरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली. या सगळ्या प्रकारामुळे गुरुवारी वैजापूर, मनमाड आणि येवल्यात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर शुक्रवारी सकाळपासूनच राज्यात ठिकठिकाणी तीव्र पडसाद उमटले. नाशिक, नगर आणि संभाजीनगरमध्ये मुस्लिम समुदायानं मोठ्या संख्येनं एकत्र येऊन रामगिरी महाराजांचा निषेध केला. संभाजीनगरमधल्या सिटी चौक पोलीस ठाण्यापुढे हजारो नागरिकांचा जमाव जमला होता. यामुळे या भागात मोठा तणाव निर्माण झाला. हा सगळा परिसर संभाजीनगरच्या मध्यभागी असून बाजारपेठेचा भाग असल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून या परिसरातली दुकानं बंद करण्यात आली. शिवाय मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय.
दुसरीकडे नगरमध्येही मुस्लिम समुदाय मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. नगर शहरातून जाणारे नगर पुणे आणि नगर मनमाड हे दोन्ही महामार्ग जमावानं रोखून धरले. त्यामुळे शहरातली वाहतूक सेवा विस्कळीत झाली. ठिकठिकाणी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली गेली. आतापर्यंत वैजापूर, येवला आणि संगमनेर अशा तीन ठिकाणी रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता रामगिरी महाराजांच्या विधानावरून एकीकडे मुस्लिम समुदायातून तीव्र पडसाद उमटत असतानाच आता या घटनेला राजकीय वळण लागल्याचं दिसून येत आहे. शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यांनी महंत रामगिरी महाराजांच्या अखंड सप्ताहाच्या कार्यक्रमाला देखील हजेरी लावली. विशेष म्हणजे या मंचावर भाजपचे आमदार आणि मंत्री गिरीश महाजन, माजी खासदार सुजय विखे पाटील, हेमंत गोडसे, सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे हे सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे यांचा हा नियोजित दौरा होता. पण रामगिरी महाराजांनी मोहम्मद पैगंबरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचं माहीत असूनही शिंदे मंचावर हजर राहिल्यानं आता त्यांच्यावर मोठी टीका होताना दिसते. तर दुसरीकडे एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी रामगिरी महाराजांचं वक्तव्य मोठ्या कटाचा भाग असल्याचं म्हटलंय. तसंच राज्याच्या पोलीस महासंचालकांनी यात लक्ष घालण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. आम्ही सगळं काही सहन करू शकतो, पण मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी त्यांनी जे विधान केलंय ते सहन करू शकत नाही. रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाज कसा वाईट आहे हे सांगण्यासाठी प्रवचन घेतलं होतं का, असा सवालही जलील यांनी व्यक्त केलाय. पण प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करणारे महंत रामगिरी महाराज नक्की आहेत कोण ते आता बघूयात. एक धार्मिक गुरु म्हणून रामगिरी महाराज यांची ओळख आहे. ते राज्यभरात ठिकठिकाणी जाऊन प्रवचन देत असतात. त्यांच्या प्रवचनांचा विषय प्राचीन पवित्र शास्त्रातील विविध श्लोक असतात. हे श्लोक मराठी भाषेत सोपे करून लोकांना समजावून सांगण्याचं काम ते आपल्या प्रवचनांच्या माध्यमातून करतात. राज्यभर मोठ्या संख्येनं त्यांचे अनुयायी आहेत. रामगिरी महाराज त्यांच्या प्रवचनातून अनुयायांना नीतिमान जीवन जगण्याचे संदेश देत असतात. काही वर्षांपूर्वी ते बाजाठाण आश्रमाचे महंत होते, पण दोन हजार नऊ नंतर त्यांनी सरला बेटाची गादी सांभाळली. तेव्हापासून ते इथले महंत आहेत. नगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला खेटून गोदावरी नदी किनारी सरला बेट हे ठिकाण आहे. इथे संत गंगागीर महाराजांचा मठ आहे. या मठाकडून लोकजागृतीच्या उद्देशानं साधारण दीडशे ते पावणे दोनशे वर्षांपासून दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी अखंड सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या सप्ताहादरम्यान लाखो लोक उपस्थित असतात. महाराष्ट्रभर या मठाच्या अनुयायांचं मोठं जाळ आहे. गंगागिरी महाराजांचं निधन झाल्यानंतर कीर्तनाची ही परंपरा त्यांच्या शिष्यांनी पुढे सुरू ठेवली. दोन हजार नऊ पर्यंत या मठाचे मठाधिपती म्हणून महंत नारायणगिरी महाराज कामकाज पाहत होते. पण एकोणीस मार्च दोन हजार नऊ रोजी त्यांचं महानिर्वाण झालं. यानंतर बाजाठाण आश्रमाचे महंत रामगिरी महाराज यांनी सरला बेटाची गादी सांभाळली आहे. तेव्हापासून ते याच गादीवर विराजमान आहेत. मागच्या पंधरा वर्षात त्यांनी राज्यभर विविध ठिकाणी अखंड सप्ताहांचे कार्यक्रम घेत आपल्या अनुयायी वर्ग वाढवलाय. आता पैगंबरांवरच्या त्यांच्या वादग्रस्त विधानाचे राज्यभर पडसाद उमटल्यानंतर रामगिरी महाराजांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी मोहम्मद पैगंबरांवर केलेल्या वादग्रस्त विधानावर बोलणं टाळलंय.
पण बांगलादेशात हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराचा दाखला देत त्यांनी हिंदूंनी मजबूत राहण्याचं आणि अन्यायाचा प्रतिकार करण्याचं आवाहन केलंय. तसंच राज्यात विविध ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्यांबद्दल जे होईल त्याला सामोरं जाऊ असं देखील त्यांनी म्हटलंय. सध्या संभाजीनगर, नाशिक आणि अहमदनगरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि चुकीचे मेसेज फॉरवर्ड न करण्याचं आवाहन केलंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.